नमस्कार, मी घेऊन आले ते सहा महिने पुढील भाग, शोभा भडके लिखित. कथा आवडत असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करून कळवा. ते सहा महिने भाग सहा. मीराच्या शेजारी प्रकाश येऊन उभा राहिला आणि तिने घाबरून मान खाली घातली. का माहीत नाही पण तिला भीती वाटत होती त्याची. आता सूनमुख पाहण्याचा कार्यक्रम होणार होता. त्या सतरंजीवर प्रकाशची आई म्हणजेच मीराची सासू येऊन मांडी घालून बसली. आणि सुरू झाला सूनमुख पाहण्याचा कार्यक्रम. मीरा आणि प्रकाश त्यांच्या दोन बाजूला येऊन बसले. सासूबाईंनी आरसा समोर धरला आणि दोघांना त्या आरशात पाहायला लावलं आणि त्यातच सासूबाईंनी सुनेचं मुख पाहिलं. आमच्याकडे अशा प्रकारे सूनमुख बघितलं जातं. प्रत्येक ठिकाणी वेगळी पद्धत आहे. आणि मग तिला एक नाजूक सोन्याची नथ दिली. अशा प्रकारे सगळ्या सासवांनी भावकीतील सूनमुख बघून तिला काही ना काही भेटवस्तू दिल्या. पण या सगळ्या प्रकारात मीरा मात्र खूप अवघडून गेली. एक तर भूक लागली होती, समोर चाललेला खेळ संपायचं नाव घेईना आणि प्रकाशचं तिला अतिशय घाण, तिला त्याचा स्पर्श घाणच वाटत होता. पद्धतीने तो स्पर्श करणं चालू होतं. त्यामुळे तिला भीती पण वाटत होती. कधी एकदा हे सगळं संपतंय आणि मी आत जाते असं तिला झालं होतं. एकदाच सगळे खेळ संपले आणि सगळे झोपायला निघून गेले. मीरा आणि अनिता पण त्यांना दिलेल्या रूममध्ये आल्या. मीराने रूममध्ये आल्याबरोबर रडायला सुरुवात केली. ती हुंदके देत रडू लागली. मीरे, अगं काय झालं? का रडतीयेस? अनिता तिच्याजवळ येत म्हणाली.
मला भूक लागलीय. ती रडत बारीक तोंड करून म्हणाली. अगं आता किती उशीर झाला. सगळे झोपलेत. तू एक तर काम कर, हे पाणी पी आणि झोप. अनिता तिला पाणी देत म्हणाली. मीरा कसंनुसं तोंड करतच पाणी पिलं आणि झोपली. अनिता पण तिच्या शेजारी झोपली. अनिताला पडल्या पडल्या झोप लागली पण मीराला मात्र झोप येईना. भुकेमुळे. दिवसभर लग्नाच्या दगदगीत, दडपण आणि भीती मुळे तिला जेवणच गेलं नव्हतं आणि इथं आल्यावर या लोकांनी फक्त एकदा चहा पाजला होता तेवढ्यात आणि परत जेवायला विचारलंच नाही. कसे लोक आहेत हे विचित्र. हे लोक किती विचित्र आहेत हे तिला रोज नव्याने कळणार होतं. भुकेमुळे तिला काही झोप लागेना आणि ती एकदाची उठून बसली. तिने अनिताकडे पाहिलं तर ती गाढ झोपेत होती. तिची पण खूप धावपळ झाली होती. खरं तर नवरीच्या मागे पुढे करताना करवलीच जास्त दमून जात असतं नाही का? मीरा उठून तशीच दबक्या पावलांनी बाहेर आली. तसा लाईटचा उजेड होता. गावाकडे शक्यतो रात्री लाईट बंद नाहीत करत. पण सगळीकडे सामसूम होतं. ती हळूहळू इकडे तिकडे पाहत चालत होती. कुठं होतं ते स्वयंपाकघर? हा त्या तिकडे. ती स्वतःशीच पुटपुटत त्या दिशेने गेली. नवीन घर, नवीन जागा असल्यामुळे असं स्वतःच्याच हाताने काही घेतलं तर कोणी रागावणार नाही ना या भीतीने धडधड वाढली होती तिची. ती किचनमध्ये आली. तिने झाकलेले भांडे आवाज होणार नाही अशा पद्धतीने उघडून पाहू लागली. काहीच मिळेनासं झालं म्हणून वैतागून गेली ती बिचारी. मग तिची नजर बाजूला लटकवलेल्या खिशाकडे गेली तर त्यावर एक भांडं होतं झाकून ठेवलेलं. ते पाहून तिच्या चेहऱ्यावर चमक आली. नक्कीच यात काहीतरी खायला असेल असा विचार करून ती आनंदातच तिकडे धावली आणि हात वर करून ते पातेलं काढण्याचा प्रयत्न करू लागली. ते थोडं उंच असल्यामुळे तिचा हात पुरत नव्हता.
ती टाचा वर उंच करून ते काढण्याचा प्रयत्न करत होती. त्यात तिने साडी नेसली त्यामुळे तिने हात वर केल्याने तिच्या कमरेचा वरचा पदर आपोआप बाजूला होत होता. आणि ती ते पातेलं काढण्याच्या नादात इतकी बुडाली होती. पण अचानक तिच्या कमरेवर थंड असं काहीतरी जाणवलं आणि ती स्तब्ध झाली. तिच्या उंचावलेल्या टाचा आणि वर केलेला हात तसाच वर राहिला. तिचा श्वासच थांबला. भीतीने एक थंड लहर तिच्या शरीरावर वाहून गेली. हा स्पर्श, हाच स्पर्श ती दिवसभर झेलत होती. पण तो स्पर्श माणसाच्या गरड्यात संधी मिळेल तेव्हा हलकासा, पण तिच्यासाठी किळसवाणा किंवा इतर काही नेमकं काय तिला कळतच नव्हतं. पण आता, आत्ताचा हा स्पर्श खूप तीव्र आस होता. तिची भीतीने गाळण उडाली होती. आहे त्या अवस्थेत ती गाठोडं गाठून गेली होती आणि त्याचा हात तिच्या उघड्या कमरेवर फिरत होता. हळूहळू तो तिच्या पूर्ण शरीराला चिटकत होता. तिची मान खाली करून त्याच्याकडे पाहण्याची हिंमतच नव्हती. तिला ओरडायचं होतं पण आवाजच निघत नव्हता. डोळ्यातून पाणी कधी वाहायला लागलं तिचं तिला कळत नाही. तो मात्र उभ्या उभ्या त्यांच्या पूर्ण शरीरासोबत झुंबत होता. त्याने तिचा हात खाली घेत तिला स्वतःकडे वळवत तिच्या चेहऱ्यावर स्वतःचा हात फिरवत खाली खाली आणू लागला. ती रडत होती याकडे त्याचं लक्ष देणं महत्त्वाचं समजलं नाही. ती मात्र आता बोलण्याचा प्रयत्न करत होती. क काय काय करता? ती कसंतरी अडखळत एवढंच म्हणू शकली. कारण ती पुढचं बोलूच शकत नाही. कारण तिचे ओठ त्याच्या तोंडात होते. त्याच्या या कृतीने होती नव्हती सगळी गळून पडली. शरीरातून प्राण गेल्यासारखे झाले. कारण तिच्या नाकात त्याच्या पिलेल्या दारूचा वास शिरला होता. त्यावेळी तिच्यासोबत जे काही होतंय ते काय आहे समजण्याचा प्रयत्न करत होती.
तोच ज्या माणसासोबत आपलं लग्न झालं आहे त्याच्यासोबत आपल्याला आयुष्यभर राहायचं. त्याच्या घरात जे की माझं हक्काचं असेल असा विचार करून ती लग्न करून आली होती. तो माणूस आपला नवरा दारू पितोय हे समजलं होतं तिला. तेही आत्ताच. तिला आत्ता या क्षणी सगळं संपलं असं वाटत होतं. कारण तिने पाहिलं होतं त्या दारूमुळे आपल्या आईचं झालेलं वाटोळं. तिनं अंग सोडून दिलं. चक्कर आल्यासारखं झालं तिला. पण त्याला त्याच्याशी काही देणं घेणं नव्हतं जणू. त्याचा आपला तिच्या शरीरासोबत चाळा चालूच होता. कितीतरी वेळ तो तिच्या शरीरासोबत खेळत होता. पहाटे कोंबड्याच्या आरवण्याने तो भानावर आला. बहुतेक सकाळ झाली होती. त्याने तिला सोडलं आणि उठून उभा राहिला. तिला आवाज दिला त्याने. ए उठ. तो उभ्यानेच म्हणाला. पण तिच्याकडून काहीच प्रतिसाद मिळाला नाही. ती तर निश्चेष्ट पडून होती. बेशुद्ध पडली होती ती. त्याने दोन तीनदा आवाज दिला. आता तो वैतागला. शेवटी त्याने तिला दोन्ही हातांवर उचलून घेतलं आणि बाहेरचा कानोसा घेत तिला दिलेल्या रूममध्ये घेऊन आला. अजून तरी कोणी उठलेलं नव्हतं. त्यामुळे कोणीही त्यांना असं पाहिलं नाही. दार उघडं असल्यामुळे तो आत आला आणि तिला बेडवर झोपवलं. आताही तिचा पदर छातीवरून बाजूला झाला होता. ब्लाऊजचे हुक निघालेले होते. त्याचे हात अजूनही धाव घेत होते तिकडे. पण आता दारूची नशा उतरल्यामुळे त्याला परिस्थितीचं भान आलं होतं. त्याने केसांतून हात फिरवला. काही म्हणा ही पोरगी जबरदस्त आहे. मज्जा येणार उद्या. असं म्हणत त्याने स्वतःच्या ओठांवरून अंगठा फिरवला. उसासा सोडत निघून गेला. उर्वरित भाग पुढे.
तुम्हा वाचक मंडळींचा वाढणारा रिस्पॉन्स बघून खरंच खूप छान वाटत आहे. असेच सपोर्ट करत राहा. स्टोरी आवडत असेल तर कमेंट करून सांगा. काही चुका असतील तर तेही सुचवा. धन्यवाद.